Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आप तुमच्या सगळ्यांचा heat interesting effects of heat हा लेसन आपण आणि मेजरमेंट ऑफ हीट, हं ह्या हीटचे कुठले कुठले परिणाम होतात आणि त्याचं मेजरमेंट कसं करतात, हं टेम्परेचर कसं मेजर करतात हे आपण बघितलं आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये एक टॉपिक दिलेला आहे. You have to convert the temperature, that is degree Celsius into Fahrenheit, Fahrenheit into degree Celsius, degree Celsius into Kelvin and Kelvin into degree Celsius. हे रूपांतर, हे टेम्परेचर आपण तीन पद्धतीने मोजत असतो, एक डिग्री सेल्सिअसमध्ये, एक केल्विनमध्ये आणि एक तुमचं फॅरनहीटमध्ये. सो हे टेम्परेचर एकमेकांमध्ये कसं कन्वर्ट करायचं याच्यावरती तुम्हाला काही न्यूमरिकल्स हे एक्झाममध्ये विचारले जात असतात. तर चला बघूया त्या न्यूमरिकल्स. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. स्टुडंट, तुमच्या बुकमध्ये हे एक्झाम्पल दिलेलं आहे, how much will the temperature of sixty eight Fahrenheit be in Celsius and Kelvin. म्हणजे तुम्हाला गिवनमध्ये काय दिले बघा तिथे, की एक टेम्परेचर दिलेलं आहे, टेम्परेचर दिलेलं आहे फॅरनहीटमध्ये सिक्स्टी एट फॅरनहीट दिलेलं आहे आणि तुम्हाला ते सेल्सिअसमध्ये किती आहे डिग्री सेल्सिअसमध्ये ते पण फाइंड करायचं आहे आणि तेच टेम्परेचर तुमचं केल्विनमध्ये किती आहे ते फाइंड करायचं आहे. मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे एक फॉर्म्युला आहे की जो तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलेला आहे, तो फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. That is F minus thirty two upon nine is equal to C upon five. हा फॉर्म्युला सगळ्यांनी लर्न करून टाकायचा आहे. हा फॉर्म्युला आपल्याला प्रत्येक वेळेस इथे यूज करायचा आहे. So F minus thirty two, मग आपल्याला फॅरनहीटमध्ये टेम्परेचर ऑलरेडी माहिती आहे किती दिलं आहे ते सिक्स्टी एट, मग sixty eight minus thirty two दिलेलं आहे अपॉन नाईन आणि सी आपल्याला फाइंड करायचं आहे अपॉन फाईव्ह. आपण इथे काय करणार, फक्त क्रॉस मल्टिप्लाय करणार. पहिले sixty eight minus thirty two जर तुम्ही केलं, एटमधून टू गेले तुमचे सिक्स उरले आणि सिक्समधून थ्री गेले तुमचे थ्री, म्हणजे थर्टी सिक्स आलेलं आहे. हां, is equal to nine upon C upon five आले. आता क्रॉस मल्टिप्लाय करा, थर्टी सिक्स इंटू फाईव्ह केलं आणि सी इंटू नाईन केलं. मग आता हे याचं कॅल्क्युलेशन करण्यापेक्षा हा जो नाईन आहे हा इकडे मल्टिप्लायला इकडे येताना डिवाइडला आणा. So thirty six into five हे साधं सोपं कॅल्क्युलेशन आहे की जे सगळ्यांना माहिती आहे. हां, आपण बरोबर चिन्हाच्या इकडे ब वजा असेल तिकडे येताना प्ल प्लस असेल तर मायनस करतो, मायनस असेल तर प्लस, इकडे मल्टिप्लिकेशन असेल तर इकडे जाताना काय करतो आपण अशा पद्धतीने डिवाईड करत असतो. सो नाईन वन जा नाईन, नाईन फोर जा नऊ चौक छत्तीस, फोर फाय जा किती आले ट्वेंटी, ट्वेंटी डिग्री सेल्सिअस. हां, म्हणजे तुमचं जर सिक्स्टी एट फॅरनहीट आहे is equal to twenty degree Celsius. हां, sixty eight Fahrenheit is equal to twenty degree Celsius हे तुमचं इथे आलेलं आहे. तेच आपल्याला अजून दुसरा, हां म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. तेच आपल्याला केल्विनमध्ये, केल्विनमध्ये मी तुम्हाला सांगितले when you have to add in to Kelvin, degree सेल्सिअसचं केल्विनमध्ये करायचं असेल तर plus two seventy three point fifteen add करायचे.
Into kelvin. Into केल्विनमध्ये करायचं असेल फक्त ती संख्या ॲड करायची आहे. That is twenty degree Celsius आलेलं आहे. या ट्वेंटी डिग्री सेल्सिअसचं तुम्हाला केल्विनमध्ये करायचं आहे. केल्विनमध्ये करायचं असेल तर आपण काय करतो, फक्त two seventy three point fifteen हे त्याच्यामध्ये ॲड करतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना ही ॲडिशन करताना चुकते. सो हे addition two seventy three three point fifteen असं लिहायचं. पूर्ण संख्येखाली पूर्ण संख्या आणि पॉईंटच्या संख्येच्या खाली पॉईंटची संख्या लिहायची. मग आता हा ट्वेंटी कंप्लीट नंबर आहे, मग इथे लिहिला, इथे पॉईंट लिहिलं, इथे काहीच नाही म्हणून इथे झिरो लिहिला. सो ॲडिशन जर आपण केली तर इथे two ninety three point fifteen. So किती आलं तुमचं, twenty degree Celsius is equal to two ninety three point fifteen हे तुमचं इथे आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण तुमच्या पुस्तकामध्ये दिलं होतं सिक्स्टी एट डिग्री फॅरेनहीटचं सेल्सिअस आणि केल्विनमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं. तर हा एकच स्टँडर्ड फॉर्म्युला आहे, F minus thirty two upon nine is equal to C upon five. हा फॉर्म्युला लर्न करा. त्याच्यामध्ये आपण पहिले सिक्स्टी एट फॅरनहीट दिलं होतं, त्याच्यामध्ये ही व्हॅल्यू टाकली आणि ट्वेंटी डिग्री सेल्सिअस आलं आणि ट्वेंटी डिग्री सेल्सिअस आपल्याला केल्विनमध्ये रूपांतर करताना आपण त्याच्यामध्ये फक्त two seventy three point fifteen हे ॲड केलेलं आहे. आता मी तुम्हाला एक क्वेश्चन देते, त्याचं तुम्ही काय करायचं आहे, फॅरेनहीट देते तुम्हाला. Ninety two Fahrenheit is equal to ninety two Fahrenheit is equal to how much degree Celsius and how much Kelvin. जरा आन्सर लिहा कॉमेंटमध्ये. Okay, let's see the next example in your practice. So student, most important आणि खूप सिम्पल क्वेश्चन दिलेला आहे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये. At what temperature will its value be same in degree Celsius and Fahrenheit? असं कुठलं टेम्परेचर आहे आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे की ज्याच्यामध्ये तुमची सेल्सिअसची व्हॅल्यू आणि फॅरेनहीटची व्हॅल्यू सेम असणार आहे. म्हणजे काय दिलं त्यांनी condition, F is equal to C C म्हणजे फॅरेनहीटमध्ये जी व्हॅल्यू येणार आहे आणि सेल्सिअसमध्ये जी व्हॅल्यू येणार आहे ती सेम पाहिजे आपल्याला कुठल्या टेम्परेचरला. ते टेम्परेचर आपल्याला काय करायचं इथे फाइंड करायचं आहे, असा आपल्याला क्वेश्चन आहे. प्रश्नाचा अर्थ तुम्हाला समजला असेल. मग आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, आपला स्टँडर्ड फॉर्म्युला ठरलेला आहे, तो फॉर्म्युला सगळ्यांनी लिहून घ्यायचा. काय आहे formula? F minus thirty two upon nine is equal to C upon five हा आपला फॉर्म्युला आहे. पण त्यांनी काय दिलेलं आहे इथे, एफ आणि सी याची व्हॅल्यू सेम आहे. मग ह्या एफ ऐवजी तुम्ही काय करणार आहात, ह्या फॉर्म्युलामध्ये सी ही व्हॅल्यू टाकणार आहे. एफ ऐवजी काय करणार, सी व्हॅल्यू टाकणार. सो ही एफ आपण रिप्लेस करणार आणि त्याच्याऐवजी सी मायनस थर्टी टू अशी व्हॅल्यू टाकणार आणि आपण ही किंमत टाकणार आहोत, हं, काढणार आहोत. मग आता क्रॉस मल्टिप्लाय करायचं. क्रॉस मल्टिप्लाय करताना हा फाय इकडे जाईल तुमचा, therefore five C minus thirty two is equal to nine into C हे अशा पद्धतीने होणार आहे. मग आपण काय करू शकतो, एकतर हा नाईन किंवा आपण याने याला डायरेक्टली मल्टिप्लाइंग करून करून घेऊ ब्रॅकेटला. Five into C is equal to फाईव्ह सी झाले मायनस आणि thirty two into five, thirty two into five इथे आपण कॅल्क्युलेशन करून घेऊ. फाय टू जा टेन, फाय थ्री जा fifteen plus one sixty, one sixty आलं. हां, इथे किती आलं? यांचा आणि यांचा गुणाकार करून मायनस वन सिक्स्टी आलेलं आहे. नाईन इंटू सी आपण इझिली आता याची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. सो आता पुढची स्टेप किती सिम्पल आहे. हा नाईन सी आहे म्हणजे तो अशा पद्धतीने आहे. काय आहे तो? नाईन इंटू सी म्हणजे नाईन सी आहे. मग आपण एक काम करू शकतो ना, अक्षर अक्षर एका बाजूला, संख्या संख्या एका बाजूला, हे सगळ्यांना माहिती आहे. सो हा जो आहे minus one sixty as it is ठेवलं तुम्ही, nine C as it is ठेवलं आणि हा five C plus five C इकडे जाताना तुमचा मायनस फाय सी जर केला and therefore minus one sixty, nine सीमधून तुमचा फाय सी गेला, काय आला? फोर सी आला. आणि मग आपल्याला जर सीची व्हॅल्यू फाइंड करायची असेल, therefore one sixty as it is, हा फोर ह्या दोघांमध्ये कुठलं चिन्ह नाही म्हणजे काय आहे? मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. हा फोर इकडे आपण डिव्हाइडला जाऊया, फोर वन जा फोर, फोर फोर जा सिक्स्टीन आणि फोर झिरो जा झिरो. म्हणजे हे असं कोणतं मायनस फोर्टी हे टेम्परेचर असं आहे हां डिग्री सेल्सिअस आणि फॅरनहीटमध्ये सेम असणार आहे. फॅरनहीट आणि सेल्सिअसमध्ये असं कोणतं टेम्परेचर आहे की जे सेम असणार आहे? तर forty degree, minus forty degree हे जे टेम्परेचर आहे ते फॅरनहीटमध्ये आणि सेल्सिअसमध्ये सेम असणार आहे. So this is the answer of your question. हां, आपल्याला प्रश्न विचारला होता फॅरनहीट आणि सेल्सिअसमध्ये कोणतं टेम्परेचर सेम आहे, फॉर्म्युला लिहिला, पण त्यांनी एक कंडिशन दिली होती की फॅरनहीट आणि सेल्सिअसमध्ये सेम पाहिजे, म्हणून एफच्या ऐवजी आपण इथे सी व्हॅल्यू टाकली आणि कॅल्क्युलेशन केलं आणि आपला आन्सर आलेला आहे minus forty. This is your answer. So अशा पद्धतीने आज आपण तुमच्या पुस्तकामधले सगळे जे degree Celsius into Fahrenheit, Fahrenheit into degree Celsius, degree Celsius into Kelvin आणि केल्विन इंटू डिग्री सेल्सिअस हे सगळे एक्झाम्पल छानपैकी इथे क्लिअर केले आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.